नांगल सोन्याचं रस.
हे पालखी कोण देव बस.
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 हे पालखी समुद्र बस.
हे पालखी समजे बस.
हे पालखी समुद्र बस.
हे पालखी समजे बस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
हे पालखी कोण देव बस.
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 हे पालखी चांगलं बस.
हे पालखी चांगलं बस.
हे पालखी चांगलं बस.
हे पालखी चांगलं बस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
हे पालखी कोण देव बस.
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 हे पालखी बैल बस.
हे पालखी बैल बस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
हे पालखी कोण देव बस.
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 हे पालखी मारदेव बस.
हे पालखी मार्ग बस.
हे पालखी मारदेव बस.
हे पालखी मार्ग बस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
हे पालखी कोण देव बस.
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 हे पालखी शंकर देव बस.
हे पालखी शंकर बस.
हे पालखी शंकर देव बस.
हे पालखी शंकर बस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी चंद्र बस.
हे पालखी चंद्र बस.
हे पालखी चंद्र बस.
हे पालखी चंद्र बस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
रुपयाचं नांगल सोन्याचं ढस.
रुपयाचं नांगल सोन्याचं रस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी कोण देव बस.
हे पालखी रामकृष्ण बस.
हे पालखी राम बस.
हे पालखी रामकृष्ण बस.
हे पालखी राम बस.
राम लक्ष्मण केला होळी ग होळी.
बोलो शिवदुर्गा.
आता घसा साफ करायला लागेल ना. बाळ होळी माते, बाळ गोपाळच्या चरणाशी उभा आहे.
हो महाराजा. हो महाराजा.
त्यांच्या काय विडा असतील त्या दूर कर.
हो महाराजा. हो महाराजा.
त्यांच्या मनातील काय इच्छा असतील त्या पूर्ण कर.
हो महाराजा. हो महाराजा.
आणि असंच पाठीव साजरा. हर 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 महादेव. आता एक बघू बघू. मानकरी. बाळ होळी माते, रमेश शिंदे सालाबाद प्रमाणे तुझ्या दरबारावर नारळाचं फळ ठेवले आहे.
हो महाराजा. हो महाराजा. हो महाराजा. हो महाराजा.
तो मान्य करून घे.
हो महाराजा.
त्यांच्या मनामध्ये काय इच्छा असतील त्या पूर्ण कर.
हो महाराजा.
काय इडापिडा असेल दूर कर.
हो महाराजा. हो महाराजा.
आणि असे आनंद. हर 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 महादेव. अजून एक मानकरी हा. बाय होळी माते, मान्य करून घे. त्यांच्या मनामध्ये काय इच्छा असतील पूर्ण कर.
हो महाराजा. हो महाराजा.
असे आनंद. हर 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 महादेव. हा, आता सांग. चंद्रकांत खताते. बाय होळी माते, चंद्रकांत खताते यांनी ज्या दरबार नारळाचं फळ ठेवलं आहे, त्यांच्या मनामध्ये काय इच्छा असतील त्याचा पाय बहुत दुखत असतो तो बरा कर. अशा आनंद. हर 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 महादेव. हा. बाय होळी माते, विश्वास म्हात्रे यांनी जे दरबार नारळाचं फळ ठेवलं आहे मान्य करून घे. तुझ्या मनामध्ये काय इच्छा असतील त्या पूर्ण कर. आणि अशा आनंद. हर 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 महादेव. संदीप सुर्वे. बाय होळी माते, संदीप सुर्वे यांनी जे दरबार नारळाचं फळ ठेवलं आहे मान्य करून घे. तुझ्या मनामध्ये काय इच्छा असतील त्या पूर्ण कर. आणि अशा आनंद. हर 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 महादेव. बाय होळी माते, रघुनाथ गोले यांनी जे दरबार नारळाचं फळ ठेवलं आहे तो मान्य करून घे.
खाते ना. आमचं तर
तुझ्या मनामध्ये काय इच्छा असतील
प्रसाद पण आहे त्याच्यातच.
असं पाहिजे.
काय?
हर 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 महादेव.
हा?
काय?
शिरा आहे. शिरा आहे.
मध्ये काय इच्छा असतील त्या पूर्ण कर. काय इडापिडा असेल दूर कर. आणि असं पाठवतो. हर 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 हर. वैभव जाधव यांनी तुझ्या दरबार नारळाचा फळ ठेवला आहे तो मान्य करून घे. तुझ्या मनामध्ये काय इच्छा असतील त्या पूर्ण कर. आणि असा आनंद. हर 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 महादेव.
कोण समीर?
आता बघ.
याला काय माणसाची आता? मावळे माते समीर पेडामकर आमचा सगळ्यांचा सम्राट त्यांनी तुझ्या दिवस नारळाचं फळ ठेवलं आहे, मान्य करून घे. त्याच्या मनातल्या काय इच्छा असतील सगळ्या पुऱ्या कर आणि त्याला जागेवरती घेऊन ये. आणि असा अंधकार महादेव.
नाही वाटत. नाही.
मावळी माते अंकुश खेडेकर यांनी पुन्हा तुझ्या दरबारात नारळाचं फळ ठेवलं आहे. हात लेकीचा हात घेऊन नाव ठेवलंय, मान्य करून घे. त्याच्या मनाची इच्छा असते पुरे कर आणि धंद्याचा बरकत येऊ दे. आणि असं पाठी
ते असं नाही.
आता कोण आहे रे? अरे दाढीवर काय आणलं यांचं? तोच तोच समीर. समीर झाला तर चांगलाच असेल करायचं.
अरे ते हे प्रसाद पण आहे त्याच्यामध्ये.
आता कोण आहे? चला चला नारळ फोडा पटापट चला.
काढला ना प्रसाद.
हा झाले मस्त झाले. अंकुशचा नारळ सगळ्यात मोठा आहे. हो, सगळ्यात मोठा असला.
पाठी जावं लागेल हा. पेटला.
हा.
ए,
अरे हा दुसरा
कुठे गेला होता?
ताट नाही आणलं.
फिरव.
अरे
कोण तुझा?
मांडू.
कुठं आला हरी? पलाला. हरी तिचा पलाला इथं होम काढता काढताच पलाला.
हरी ओम, हरी ओम झाला होता.
सकाळी इथं काय असं साधे बरोबर असं केला आणि पळाला.
एक त्याने लाकडं खांद्या बारका टाकला होता असा बारा. सकाळ मला येताना मला मदत केला होता गाडीवर आणायची. तो गाडीत बसत होता. विनयला मुंबई जाणार गाडीत. तर मला बघितलं तुझा गाडी आला, चल म्हटलं. वरती चढत आणि गाडीच बंद पडली. ढकलायला हा पाठीमागे.
त्याचे ते काय.
होतो एवढा काय नाही, तू पडशील ते.
त्यांना वरणार घेऊन लावून दिली.
अशी बाजूला.
मुंबईत गेलाय म्हणून आम्ही आज जाऊन आलो इथे.
छोटी होळी पेटली.
आता 8-10 दिवस आला नाही तो वलिया या वलिया मी बघितलं त्यांनी पाय रुमाल
हा तो असं
तो घाबरला, तो डायरेक्ट
तुम्हा सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
त्याला काय ठेवली का हॉस्पिटलमध्ये पण? त्याला मी दुपारीच त्याला बाहेर आणलो होतो परत. नाही रे, आता व्हायचं जरा काजूचं बिया येत आहेत. निघले तर निघले, आता निघले आहेत वर शेंडीपर्यंत चालले आहेत, काहीच नाही राहिले त्याच्यावर. तो बियाच नाही राहिला आपल्या, पानं सगळी मौर दूर चालला या काजू.
हॅपी होली सर्वांना, खूप खूप शुभेच्छा होळीच्या. ही होळी तुम्हा सर्वांना सुखी, समृद्धी आणि आनंदात जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. हॅपी होली सर्वांना. कशी वाटली माझ्या गावची होळी? खरंच मला तर खूप भारी वाटते. 4ला 2 मिनिटं बाकी आहेत. काय मग मजा येते ना? इकडे बघा, किती गंभीरतेने बघतात आहे. हे बघा, होळी पेटले ते.
अरे उभा आहे तर त्याला आडवा मार.
बरोबर 4 वाजले, पहाटेचे 4 वाजले आणि आमच्याकडे 4 वाजता म्हणजे 4ला 3:30, 4, 3:45च्या आसपास होळी पेटते.
कशी वाटली कोकणातील होळी? आवडतात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. प्लीज पटापट कमेंट करा, कमेंट करा. लाईव्ह होळी आहे आपली. <clears throat> कोणाच्या विश असतील तर पूर्ण करा.
चंद्र फिरतोय.
<clears throat> नमस्कार अभि, होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा अभि तुला. काय मग अभि, होळी पेटली का? काय मग अभि, होळी झाली का तुझ्याकडे? अजून एक 5 मिनिटं घेणार लाईव्ह, मग बंद करणार आहे मी. सगळीकडे अंधारच अंधार आहे बाबा. जिथे होळी पेटली आहे ना तो शेत आमचा आहे. ह्याच्या खाली नातूनगर धरण आहे. होळीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. धन्यवाद अभि, तुला सुद्धा होळीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व सबस्क्राईब फॅमिलीला माझ्याकडून होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बघा आमच्या गावची भाषा कशी असते.
ए, चंद्रिया. ए, आजची होळी म्हण. कोणी खोटे. शिव्या झाल्या, ह्या शिव्या आहेत.
ह्यांची टीम बघा होळी पेटवायला चालली आहे. ताई गावी आली का? हो अभि, मी कालच गावी आली आणि काल फार थकली होती. परवा रात्री बसली होती गाडी, त्यामुळे व्हिडिओ करता आला नाही अभि. मीही नमन बघतो आहे ताई. ओके अभि. चला. झाली एकदाची होळी आपली. कसला अंधार आहे बाबा. तिकडून.
आम्ही कालच आलो.
चालतेस ती पण.
हो चालते, ती पण करते, सगळं करते.
बरेच.
बरं आहे बरं आहे. तुम्ही कशात?
बरे आहे.